नमस्कार मित्रांनो, ताई दादांनो, तेव्हा सुप्रियाचं चाललंय तर सांडगे तयार करायचं.
नमस्कार सर्वांना, ताई दादांना, श्री स्वामी समर्थ. चला सर्वांचं जेवण कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आली आपल्याला आज सांडग्याची ऑर्डर समर्थाच्या कृपेने. तर टाका ऑर्डर पटापटा.
स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा, मेसेज करा आणि
आपल्याकडं काळं तिखट म्हणजे घरगुती काळं तिखट, सांडगे, कुरवड्या, पापड, तांदळाच्या पापड, परत नाचणीचे पापड मिळतील. तर टाका ऑर्डर पटापटा. चला.
हं.
शाबूचे पापड पण मिळतील, तिखट, परत तिखट पण असतात. म्हणजे शाबूचे पापडाचे दोन प्रकार असतात. एकात फक्त शाबूचे करतात मिठाचे आणि दुसरे असतात त्यात बटाटा घालून तिखट घालून करतात, ते पण पापड आपल्याकडे मिळतील. तर टाका ऑर्डर पटापटा. चला.
तर मित्रांनो, ताईने कुणाला पा पाहिजे असला ऑर्डर असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवर मेसेज करा, त्यावर तुम्हाला डिटेल्स.